बरेच पेशंट क्लिनिकमध्ये आल्यानंतर असं सांगतात की आम्हाला उष्णतेचा भरपूर त्रास आहे, हातापायाच्या तळव्यांना घाम भरपूर येतोय, हातापायाची, डोळ्याची, अंगाची आगाग होते, केस पांढरे होत आहेत, केस गळण्याचं प्रमाण खूप वाढलंय, वारंवार डोकं दुखतंय, छातीमध्ये पोटामध्ये आगाग होते, मळमळतं, वारंवार तहान लागते, उष्णतेचा त्रास होऊन नाकाचा गुळणा फुटतो, संडासच्या मार्गामधून रक्त येतंय, वारंवार तोंड येणं, लघवीला कमी प्रमाणामध्ये होणं, लघवीची आगाग होणं किंवा स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या काळामध्ये ब्लिडिंग जास्त होणं किंवा उष्णतेचा त्रास होऊन त्वचेवरती रॅशेस येणं, शीतपित्ताचा त्रास होणं किंवा इतर स्किन प्रॉब्लेम्स मागे लागणं, वांगाचे डाग येणं, पिंपल्स येणं अशी तक्रारींची लिस्ट घेऊन पेशंट येत असतात. बरं, या तक्रारीसाठी सिम्टमॅटिक ट्रीटमेंट दिल्यानंतर तेवढापुरता तो त्रास दाबला जातो आणि दुसरा त्रास तुमच्या मागे लागतो. त्याच्यामुळे याच्या मुळावरती वार करणं खूप गरजेचं आहे, जे आयुर्वेद शास्त्र करतं. बरं, ह्या सर्व तक्रारींचं मूळ कारण काय आहे तर आपल्या शरीरातील वाढलेलं पित्त.